विज्ञान प्रदर्शनातून विद्यार्थ्यांच्या बुद्धिकौशल्याला वाव मिळतोय. त्यासाठी राज्यभरातील निवडक गुणवंत विद्यार्थ्यांना विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून संशोधक बनवण्याचा राज्य शासनाचा प्रयत्न आहे. या प्रदर्शनातील विजेत्यांना 51,000 रुपयांचं बक्षीस देण्याचा निर्णय घेतल्याचं शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितलं. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेतर्फे आयोजित शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या 38व्या स्मृतिदिन कार्यक्रमात ते बोलत होते.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या वतीनं शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा 38वा स्मृतिदिन विविध उपक्रमांनी पार पडला. बापूजी साळुंखे स्केटिंग प्रशिक्षण केंद्रातर्फे प्रशिक्षक डॉक्टर महेश कदम, भास्कर कदम, धनश्री कदम, तेजस्विनी कदम यांच्या पुढाकारातून स्मृती ज्योत आणण्यात आली. दरम्यान कौस्तुभ गावडे यांनी स्वर्गीय डॉक्टर बापूजी साळुंखे आणि संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. भविष्यातील शास्त्रज्ञ घडवण्यासाठी विज्ञान प्रदर्शनांना बळ दिलं जात आहे. प्रदर्शनातील विजेत्यांना 51 हजाराचं बक्षीस दिलं जाणार आहे. राज्यातील 51 विद्यार्थी अमेरिकेतील नासा संशोधन केंद्रात पाठवणार असल्याचं नामदार भोयर यांनी सांगितलं. दरम्यान व्याख्याते अविनाश भारती यांनी आजची संस्कृती आणि डॉक्टर बापूजी साळुंखे या विषयावर पुष्प गुंफलं. दरम्यान शैक्षणिक वर्षातील मूल्यांकनानुसार विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालयाला प्रथम, जत इथल्या राजे रामराव कनिष्ठ विद्यालयाला द्वितीय आणि तासगाव इथल्या पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील कनिष्ठ विद्यालयाला तृतीय क्रमांक देऊन गौरवण्यात आलं. यासोबतच विविध शाखांमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्राचार्य अभयकुमार साळुंखे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं. यावेळी प्राचार्य शुभांगी गावडे, प्राचार्य RR कुंभार, कविता तिवडे, सुप्रिया पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.